पाटोदा येथील संत बाळूमामा महाराज विद्यालय आणि महिला महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने शिक्षण महर्षी माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त शाळेचे मुख्याध्यापक बोखारे सर यांच्या मार्गदर्शनाखाली शालेय साहित्य आणि सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकारांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्ते स्वामी सानप हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार हमीद खान पठाण, पत्रकार जावेद शेख, पत्रकार राहुल सोनावणे यांच्यासह भाजपा सरचिटणीस पाटोदा शिवाजीराव गर्जे, व्यापारी गणेश शिंदे, प्रल्हाद सानप, चुंबळी येथील क्रांतिसिंह नाना पाटील प्राथमिक महाविद्यालयाचे मुख्याध्यापक सुनील टेकाडे सर, हरिभक्तपरायण नंदिनीताई महाराज, हरिभक्तपरायण गौरीताई भवर महाराज आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते यांचा यथोचित सन्मान करून विद्यार्थ्यांना साहेबांच्या वाढदिवसानिमित्त शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक बोखारे सर यांनी केले. यावेळी उपस्थित Waghsir, Moholkar sir, Jadhav sir, Jogdand sir, महिला कॉलेजचे प्राचार्य Avile sir, Naik Navare sir, Garje madam, Yewale madam, Nishigandh madam, Kshirsagar madam, Ram Desai, Babasaheb Chavan, Amol Jadhavar आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन देसाई सर यांनी केले. कार्यक्रमाला येणाऱ्या मान्यवरांचे आभार देविदास वाघसर यांनी मानले.
या ठिकाणी आपण एका सुनियोजित अशा कार्यक्रमामध्ये आयोजित आहोत किंवा बसलेलो आहोत. ते म्हणजे एक शेतकरी पुत्र, शेतकरी सन्मान असणारे आमचे संस्थापकीय अध्यक्ष आदरणीय भीमरावजी धोंडे साहेब यांचा आज वाढदिवस. मित्रांनो, आपण ज्यांचा वाढदिवस साजरा करणार आहोत यांच्याविषयी जर दोन चार शब्द सांगायचे म्हटलं तर आपल्याला सुरुवात करावी लागेल की रुईपासून कड्यापर्यंत शाळेमध्ये ज्या व्यक्तीनं पायी चिखल तुडवीत तुडवीत प्रवास केला आणि लहानपणी बांधलेली जी खुणगाठ आहे की माझ्या गावाच्या लोकांना किंवा माझ्या खेड्यातल्या मुलांना मला जसं शिक्षण घेण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करावे लागलेत, अनेक संकटांना सामोरे जावं लागलं, ते संकट माझ्या येणाऱ्या पिढीवर येऊ नये म्हणून एक छोटासा केलेला त्यांनी प्रयत्न होता, तो म्हणजे एक शाळा ओपनिंगचा महेश विद्यालय, बरोबर आहे. रुईला पहिलं आपलं विद्यालय त्या ठिकाणी स्थापन झालं. म्हणजे जर माणसानं एक छोटी बी लावण्याचा प्रयत्न केला तर निश्चित त्याचा वटवृक्ष होतो, ते म्हणजे आमचे आदरणीय साहेब. हे सर्व कसलाही हेतू न ठेवता शेतकऱ्यांचे मुलं, काबाड कष्ट करणाऱ्यांचे मुलं, दलितांचे मुलं शिकले पाहिजेत, हा उदात्त हेतू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांच्या विचारातून प्रेरणा घेऊन साहेबांनी हा उद्योग सुरू केलेला आहे. आणि ज्यावेळेस एक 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 पायरी मनुष्य चढतो तसं माणूस दिव्य स्वप्न बघायला लागतो. डॉक्टर अब्दुल कलाम या ठिकाणी म्हणतात की जो स्वप्न पाहतो तोच इतिहास घडवतो. तसंच साहेबांनी सुद्धा या ठिकाणी स्वप्न पाहिलं आणि आमच्या साईडला आष्टीचा परिपूर्ण जो विकास झालेला आहे त्याला एकमेव कारणीभूत म्हणजे आदरणीय धोंडे साहेब आहेत. आणि तेच स्वप्न जसं आदरणीय बोखारे सरांनी सांगितलं की ते स्वप्न आज पुन्हा तुमच्या रूपानं या पाटोदा भूमीमध्ये पाहिलेलं आहे. आज आपल्या पाटोद्याचा विचार करता अशी 4 मजली इमारत मला वाटत नाही शालेय लेवलला कोणाची आहे. आणि आपल्या पाटोद्याचं भाग्य आहे की या ठिकाणी साहेबांनी विशेष लक्ष घातलेलं आहे. आज हे बिल्डिंगचं आज जरी तुम्हाला असं रूप दिसलं असलं तरी 6 महिने 2 महिने अजून जर आपण या ठिकाणी भेट दिलं तर याचा काया पालट झालेला दिसल. आणि आज जे आपल्याला 20 आणि 22 संख्या दिसते ना सर, तिथं 2000 संख्या याच ठिकाणी असेल. आमच्या साहेबांचं म्हणजे धोंडे साहेबांचं एक वैशिष्ट्य आहे की आम्ही शालेय लेवलला कोणाचीही स्पर्धा करायला उतरत नाही. आम्ही आमच्या गुणवत्तेच्या बळावर या ठिकाणी आमचा विकास आणि आमच्या शाळेचा विकास करून साहेब दाखवतात. मी आदरणीय पत्रकार यांना विनंती करतो की ही आमची सुरुवात आहे आमच्या शाळेची. निश्चित शाळेचं जर चांगलं कार्य जर तुमच्या लक्षात आलं तर डफडं वाजवा, सगळ्याला सांगा, प्रसिद्धी द्या. आणि जर आमच्याकडून न कळत एखादी जर गोष्ट कमी पडली असेल तर निश्चित आमच्या सरांना कानात येऊन सांगा, तुमचं म्हणणंही त्या ठिकाणी आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे चूक असेल तर कानात सांगा, आम्ही सुधरून घेऊ. पण जर आमच्या हाताला यश आलं तर निश्चित त्याचा गवगवा तुम्हीच केल्याशिवाय राहणार नाही, अशी मी विनंती करतो. आज बीड जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त युनिट धोंडे साहेबाचे आहेत शालेय लेवलला. आणि निश्चित कसलीही फीज न घेता, कसलंही विद्यार्थ्यावर दडपण न आणता पदर खर्च करणारे म्हणजे धोंडे साहेब आहेत. या ठिकाणी शाळेच्या आमच्या कोणत्याही युनिटमधून जर एखादा कलेक्टर जर झाला तर मला वाटतं साहेबांनी 11 लाखाचं बक्षीस दिलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये एकमेव बक्षीस देणारे म्हणजे धोंडे साहेब आहेत. मी निश्चित साहेबांना वाढदिवसानिमित्त आपणा सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो, जीवेत शरणम असं म्हणतो आणि साहेबांना वाढदिवसानिमित्त आयुष्य दीर्घायुष्य लाभावं असं चिंतितो. मला संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो व मी माझं भाषण या ठिकाणी थांबवतो. नमस्कार.
शिक्षण महर्षी आमचे संस्थापक अध्यक्ष माननीय धोंडे साहेबांचा वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटण्याचा जो कार्यक्रम आहे, कारण की साहेबांनी सांगितलेलं आहे, कारण की साहेबांच्या आमच्या या कुटुंबामध्ये थोडीशी शोककळा आली होती, कारण की साहेबाचे बंधू बापूराव धोंडे यांचं नुकतंच निधन झालं, त्यामुळं साहेबांनी यावर्षी वाढदिवस साजरा करायचा नकार दिलेला आहे. पण तरीही आमचं कर्तव्य म्हणून आम्हाला एक वेगळ्या पद्धतीने हा वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा करायचा होता, म्हणून आमचे मुख्याध्यापक सहकारी मित्र बोकारे सर यांनी असं विचारात घेतलं की शैक्षणिक साहित्य वाटून कुठे ना कुठे त्या गरीब विद्यार्थ्यांना एक सहकार्य लाभावं आणि हा वाढदिवस साजरा झाला असं वाटावं, म्हणून या शैक्षणिक साहित्याचं वाटप या सगळ्या मान्यवरांच्या हस्ते या विद्यार्थ्यांमध्ये होणार आहे. आणि या प्रसंगी एक गोष्ट नमूद करू इच्छितो. सरांनी आत्ताच सांगितलं, बोकारे सरांनी, की साहेबांचं विशेष असं लक्ष आणि विशेष असं प्रेम आमच्या महिला महाविद्यालयावर आणि बाळूदेव महाराज विद्यालयावर आहे. वेळोवेळी साहेब विचारणा करतात, वेळोवेळी प्रशासकीय अधिकारी इथं येतात आणि आपल्या पाटोद्यामध्ये पहिल्यापासून त्यांचं शिक्षणावर फार प्रेम आहे, म्हणून पाटोद्यामध्ये विद्यार्थ्यांची अडचणी दूर करण्यासाठी बऱ्याचशा शाळा आहेत की ज्या शाळेमध्ये विद्यार्थ्याला व्यवस्थित बसायला नाही आहे, व्यवस्थित अशी इमारत नाही आहे, म्हणून साहेबांनी विशेष लक्ष घालून या शाळेसाठी आणि महाविद्यालयासाठी वेल प्रिपेअर्ड अशी, वेल फर्निश्ड अशी बिल्डिंग्स निर्माण करायचं साहेबांनी मनात घेतलं आणि त्याचं कार्य आता सध्या चालू आहे. भविष्यामध्ये या वर्षामध्येच नव्हे तर या वर्षातच भरपूर विद्यार्थ्यांना एकदम सुंदर अशी इमारत निर्माण होईल, ज्यामध्ये विद्यार्थी आनंदाने त्याचा शारीरिक, बौद्धिक, मानसिक सगळा विकास होईल, हा विचार साहेबांनी वेळोवेळी ठेवला. आणि आजच्या या प्रसंगी मी त्या कार्यक्रमाची एक रूपरेषा म्हणून सरांनी ठरवलेली आहे आणि या कार्यक्रमाला पुढं असंच मोठं रूप मिळेल आणि या शाळेलासुद्धा फार मोठं स्वरूप येईल अशी आशा बाळगतो आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी धन्यवाद आभार करतो आणि जय हिंद.
आजचा जो आपण कार्यक्रम घेत आहोत, हा कार्यक्रम आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय भीमरावजी धोंडे साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपण विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करणार आहोत. आणि आपल्या शाळेला इथं येऊन जवळजवळ महिना दीड महिना झाले. या महिना दीड महिन्यामध्ये आपल्या शाळेसाठी सतत सहकार्य करणारे सगळे शिक्षणप्रेमी नागरिक याचबरोबर आपली शाळा खऱ्या अर्थाने पाटोदा तालुक्यात गाजवण्याचं कार्य ज्या माझ्या पत्रकार मंडळीने केलं आहे, यामध्ये हमीद खान पठाण, जावेद शेख, यानंतर राहुल सोनवणे आणि सगळेच पत्रकार जे की आज कुणी उपस्थित नाहीत, आपण त्यांना संपर्क करू शकलो नाहीत, कारण कार्यक्रम मला सर्वांना संपर्क करणं शक्य झालं नाही. कार्यक्रम सकाळीच नियोजित होता, परंतु संस्थेत काही तातडीचं काम आल्यामुळं मला उशीर झाला आणि कार्यक्रमात थोडा व्यत्यय आला. याबद्दल सर्व शिक्षणप्रेमी नागरिक आणि पत्रकाराचं मी प्रथमतः क्षमा मागतो. काय म्हटलं जातं की शाळेला गावाचा आधार असावा आणि गावाला शाळेचा अभिमान असावा. अशा दृष्टीने या गावातील जेवढा आमचा संपर्क झाला ते सर्व पालक कार्यकर्ते यांनी आम्हाला खरंच अतिशय डोक्यावर घेतलं म्हणलं तरी चालेल, अतिशय सहकार्य केलं. यामध्ये सांगायचं तात्पर्य असं की तुमच्या सहकार्यामुळं आम्ही तर खुश आहोतच, परंतु प्रशासन अधिकारी सर्व खुश आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले सन्माननीय भीमरावजी धोंडे साहेब संस्थापक अध्यक्ष हे अतिशय खुश आहेत. याची मी ऑडिओ क्लिप जी स्वामी सानपला यांना वाजून दाखवलेले आहे. मी फक्त मला वाटतंय मला आत्तापर्यंत महिन्यामध्ये महिना झाला आहे आणि 8 दिवसातून एक सन्माननीय साहेबांचा फोन येतो, शाळेची परिस्थिती कशी असते, कशी आहे, गवंडी किती आहेत, हमीद खान पठाण आलेत का, पुट्टी मारायचं काम चाललं आहे का. एवढंच नाही तर शाळेत प्रवेश किती झालेत इथपर्यंत बारकाईने लक्ष देण्याचं कार्य सन्माननीय साहेब करत आहेत. त्यांची अतिशय महत्त्वाकांक्षा या शाळेकडून, या युनिटकडून आहे. म्हणजे फक्त आमच्याकडूनच आहे असं नाही, ज्युनियरकडून सुद्धा आहे. आणि या दृष्टीने आपण निश्चित कार्य करत आहोत असं मला वाटतं. निश्चित कार्य करत असताना आमच्याकडून काही ना काही चुका होत असतात. जो काम करतो त्याला माहीत नसतं आपल्याकडून काय चूक होते, परंतु ही चूक जर आमच्याकडून झाली तर या सन्माननीय नागरिकांनी, पत्रकारांनी आम्हाला सांगितलं पाहिजे की सर निश्चित हे असं करा, ते तसं करा, आपण निश्चित चूक सुधरू आणि आपण हे वृक्ष निश्चित 1-2 वर्षात, साहेबांना असं वाटतंय की पुढल्या वर्षी आपल्याकडे बसायला जागा नसते इतके विद्यार्थी असतील असा मला वाटतंय. मागल्या शुक्रवारचाच फोन होता, साहेब पाटोद्यामध्ये आले होते, शुक्रवारी का गुरुवारी आले होते, त्या दिवशीच मला फोन केला होता की मी म्हणलं सर विद्यार्थी किती झाले, तर म्हणलं 26-27 झालेत सर साहेब. ते म्हणले अतिशय चांगले झालेत, अजून प्रयत्न करा, अजून याला घेऊन इकडं जा, नावं सांगत नाहीत समजा, त्या माणसाला घेऊन तिकडं जा, अजून प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी कसे यंदाच येतील यासाठी प्रयत्न करा. सर्व शिक्षक तुम्ही कामाला लागा, यामध्ये आम्ही तर आहोत, ज्युनियरच्या शिक्षकांची सुद्धा मदत घ्या, त्यांना माझा निरोप सांगा. विशेषतः ज्युनियरमध्ये निशिगंध सरांचं नाव घेतलं, निशिगंध सरांना पुढं घेऊन जा हे मला मार्गदर्शन त्यांनी केलं. म्हणजे इतकं बारकाईने लक्ष साहेबाचं आपल्या युनिटकडे आहे आणि यामुळं निश्चित साहेबाची महत्त्वाकांक्षा कशी वाढेल, महत्त्वाकांक्षा कशी पूर्ण होईल या दृष्टीने आपण सर्व मिळून प्रयत्न करू अशी सर्वांची अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं प्रास्ताविक पर 2 शब्द पुरे करतो. धन्यवाद.
आदरणीय विचारमंच, प्रमुख पाहुणे आणि उपस्थित माझ्या सहकारी मैत्रिणी, विद्यार्थी, मैत्रिणी आणि मित्रांनो, जरी लहान असाल तरी पण आपण शाळेमध्ये खेळीमेळीच्या वातावरणामध्ये एक गुरुचं आणि विद्यार्थ्याचं नातं खूप जवळच असतं. आज सन्माननीय शिक्षण महर्षी भीमरावजी धोंडे साहेब यांचा जन्मदिवस, त्यांना आपण वाढदिवसांच्या सर्वांच्या वतीने हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देऊ. आणि आज अध्यक्ष बंधुराज या ठिकाणी उपस्थित आहेत, जे की त्यांनी शैक्षणिक सामाजिक कार्यामध्ये त्यांचा मोठा सहभाग असतो. त्यांनी असंच आमच्या शाळेला, महाविद्यालयाला सहकार्य करावं, त्यांची आवश्यकता आहे आणि त्यांचा सन्मान आम्ही नेहमीच करत राहू. त्यासाठी त्यांनी सामाजिक दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांना एक शालेय साहित्य वाटण्याचा छोटा प्रयत्न केलेला आहे. पुढे याचा मोठा रूपांतर होईल पुढच्या वर्षामध्ये, याची ग्वाही देऊन मी माझं दोन शब्द संपवते. ठीक आहे, धन्यवाद.
आदरणीय व्यासपीठ आणि जमलेल्या माझ्या शिक्षक बंधूंनो, आज शिक्षक महर्षी माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम ठेवला आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माझी निवड केली, त्याबद्दल मी महिला कॉलेज आणि संत बाळूदेव महाराज विद्यालय दोन्ही विद्यालयाचा मनापासून आभारी आहे. मला एकच सांगायची, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते पिल्यावर माणूस गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.
मी सार्थक लक्ष्मण सानप, मी इयत्ता आठवीमध्ये आहे. ह्या शाळेत मला चांगलं समजतं. इथले शिक्षक मला चांगलं समजून सांगतात. ही शाळा इतर शाळेंपेक्षा चांगली आहे. येथे अजूक मुलांनी प्रवेश घ्यावा अशी माझी विनंती.
सानप, मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. मा.आ. भीमरावजी धोंडे साहेब यांच्या वाढदिवस निमित्ताने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या शाळेत मला सर, शिक्षक व बंधू मला सगळे चांगले मला शिकवत आहेत. तर मला या शाळेत सगळं समजतं व दुसऱ्या मुलांना मी विनंती करतो की आमच्या शाळेत प्रवेश लवकरात लवकर घेऊन घ्यावा.
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.